आषाढ महिना चालू झालेला आहे आणि आषाढ विशेष इथे मी लाल भोपळ्याचे घारगे बनवलेले आहेत. अगदी खुसखुशीत आणि टम्म फुगलेले घारगे तयार होतात. तर इथे मी खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे हे लाल भोपळ्याचे घारगे अगदी खुसखुशीत तयार होतात. तुम्हाला हा रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे. काही ठिकाणी याला काशी भोपळाही म्हणतात. तर हा भोपळा आहे तो माझ्या शेजारच्या ताईने दिलेला होता. तर मी हा भोपळा कट केलेला आहे, त्याच्यातले बिया काढलेल्या आहेत. आता मी याच्यातले निम्म्याच भोपळ्याचे घारगे बनवणार आहे. लाल भोपळा हा खूप जास्त पौष्टिक असतो, त्याच्यामुळे लाल भोपळ्याचे घारगे ही अगदी पौष्टिक होतात, चवीला छान लागतात. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हा भोपळा आहे तो कट केलेला आहे आणि एवढ्याच भोपळ्याचे मी आता घारगे बनवणार आहे. आता मी याच्यावरची साल काढून घेणार आहे. आता इथे मी काय केलेलं आहे, या भोपळ्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहे, जेणेकरून याच्यावरची धूळ निघून जावी. तर इथे बरोबर पाव किलो हा लाल भोपळा भरलेला आहे. त्याच्यासाठी इथे मी बरोबर अर्धा पाव किलो म्हणजे 150 ग्रॅम गूळ चिरून घेतलेला आहे. तर वाटीने म्हणाल तर बरोबर एक वाटी इथे गूळ भरलेला आहे. आता हा भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर हा भोपळा आहे तो मी कुकरमध्ये शिजवणार आहे, पण अजिबात याच्यामध्ये मी पाणी ओतणार नाही. भोपळा शिजवताना जर पाणी ओतलं तर ते पाणी आपण फेकून देतो, त्यामुळे भोपळ्यातले जीवनसत्वही निघून जातात. तर मी इथे काय करणार आहे, भोपळा कुकरमध्ये ठेवून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण जो गूळ चिरून घेतला आहे ना, तो गूळ याच्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून काय होतं, भोपळ्यामध्येही भरपूर पाणी असतं आणि गुळाचंही पाणी सुटलं जातं. तर इथे मी गूळही पूर्ण टाकून घेतलेला आहे आणि आता कुकरचं झाकण लावून आता आपल्याला कुकरच्या फुल गॅसवरती 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यामध्ये भोपळा अगदी छान शिजला जातो. तर बरोबर 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि याच्यामधली वाफही गेलेली आहे. तर बघू शकता आपला लाल भोपळाही अगदी छान असा शिजलेला आहे. त्याचबरोबर गुळाचंही भरपूर पाणी सुटलेलं आहे. आता मी इथे एक मोठी परात घेतलेली आहे आणि परातीमध्ये हा जो शिजलेला भोपळा आहे ना तो काढून घेणार आहे. तर बघू शकता अगदी गाळ असा हा भोपळा शिजलेला आहे आणि या गुळाचं पाणी आहे ना तेही अगदी छान कलर आलेला आहे. इथे मी बटाटा मॅशर घेतलेला आहे आणि त्याच्या सहाय्याने अगदी सहज हा लाल भोपळा मॅश होत आहे.
अगदी छान हा भोपळा शिजलेला आहे, त्यामुळे अगदी पटकन झालेला आहे, अजिबात याला जास्त दाबावे लागलेले नाहीत. आता त्याच्यामध्ये इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडरने खूप छान चव येते. आता गूळ आहे म्हटल्यानंतर जायफळ तर येणारच, तर इथे मी 2 चिमूट इथे मी जायफळ अशा पद्धतीने छोट्या किसणीने किसून टाकत आहे. तर याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अगदी खुसखुशीत हे लाल भोपळ्याचे घारगे होण्यासाठी 2 चमचे तांदळाचे पीठ टाकायचे आहे. त्याचबरोबर इथे मी गव्हाचं पीठ टाकत आहे. तर ज्या वाटीने गूळ घेतला होता त्याच वाटीने इथे मी सुरुवातीला 1 वाटी गव्हाचं पीठ चाळून टाकलेलं आहे. आता थोडं थोडं करूनच याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही. सुरुवातीला मी 1 वाटी गव्हाचं पीठ टाकून मिक्स करून पाहिलेलं आहे. तर इथे मला खूप जास्त पातळ वाटत होतं, म्हणून त्याच सेम वाटीने आणखी गव्हाचं एक वाटी पीठ याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हेही पीठ टाकून त्याच्यानंतर मी कणिक मळून घेणार आहे. त्यानंतर मला लक्षात आलं की मी याच्यामध्ये मीठ टाकलं नाही, तर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि ज्या वाटीने मी गव्हाचं पीठ घेत होते ना त्या वाटीने बरोबर इथे मी 5 वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. नेहमी आपण पुरीसाठी जशी टाईट पण मऊ कणिक मळतो ना त्या पद्धतीने कणिक मळून घेतलेली आहे. आता त्याच्यातून गोळे करून घेणार आहे. जेवढ्या आकाराचे तुम्हाला घारगे बनवायचे आहे तेवढ्या आकारामध्ये गोळे काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर सुरुवातीला मी थोडेच घारगे बनवणार आहे. इथे मला शाळेत मुलाला आणायला जायचं होतं, त्याच्यामुळे सर्व घारगे मी आत्ता बनवणार नाही, थोडेच घारगे बनवणार आहे. तर इथे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात तेही कमेंट करा. ते मी 7 असे छोटे छोटे उंडे बनवून घेतलेले आहेत. आता मी हे घारगे लाटून घेत आहे. तर घारगे लाटताना आपण याला तेल किंवा पीठ अजिबात लावायचं नाही. तर घारगे असं थोडंसं लाटलं ना याच्यावरून इथे मी खसखस पेरून घेत आहे. असं लाटायच्या अगोदरच पेरायचे आहे. थोडंसं लाटलं की खसखस पेरली ना अगदी आतपर्यंत जाते आणि तेलामध्ये तळताना अजिबात तेलामध्ये उतरत नाही. दोन्ही साईडनी खसखस टाकत आहे आणि अशा पद्धतीने हे घारगे छान लाटून घेत आहे. हे घारगे टम्म फुगण्यासाठी काय करायचं आहे, अगदी पातळ लाटायचं नाही. पातळ जर लाटलं तर हे घारगे अजिबात टम्म फुगणार नाही. मध्यम कन्सिस्टन्सीचं ठेवायचं आहे. पातळ लाटलं तर खूप कडक होतात, त्याच्यामुळे मध्यम कन्सिस्टन्सीचं ठेवायचं आहे. इथे बघू शकता थोडेसे जाडच इथे मी हे लाल भोपळ्याचे घारगे ठेवलेले आहे. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने सर्व गोळ्यांचे घारगे लाटून घेणार आहे. तर बघू शकता इथे मी 7 गोळे घेतलेले होते आणि 7ही गोळ्यांचे अशा पद्धतीने घारगे लाटून घेतलेले आहे. इथे मी गॅसवरती तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये हे लाटून घेतलेले घारगे टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि घारगे टाकल्या टाकल्या तेलामध्ये अजिबात हलवायचं नाही. असं वरती थोडंसं आलं की त्यानंतर असं सर्व बाजूने हलक्या हाताने झाऱ्याने प्रेस करायचं आहे, म्हणजे हे घारगे अगदी टम्म फुगतात आणि दोन्ही साईडनी सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे घारगे छान मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. आता अशाच पद्धतीने राहिलेले सर्व घारगे मी तळून घेणार आहे. तेल अगदी कडकडीत सुरुवातीला गरम असायला हवे आहे आणि तेलामध्ये हे घारगे टाकले की लगेच हलवायचं नाही, आपोआप याला वरती येऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच झाऱ्याने सर्व साईडने असं हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. असं प्रेस केलं की बघू शकता अगदी टम्म असे हे घारगे फुगलेले आहे आणि हे घारगे आपण मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे आहे. दोन्ही साईडनी छान गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत तळायचे आहेत, म्हणजे अगदी चविष्ट लागतात. अगदी फुल गॅसवरती अजिबात तळायचे नाहीत, नाहीतर ते खाताना कच्चे लागतात आणि कमी गॅसवरती जर तळले तर खूप जास्त तेलकट होतात, त्यामुळे मध्यम गॅसवरतीच तळायचे आहे. इथे बघू शकता सर्व घारगे तयार झालेले आहेत, अगदी टम्म फुगलेले झालेले आहेत. आता हे घारगे आपण श्रीखंडाबरोबर खायला खूप Tasty लागतात आणि हे 4-5 दिवस अगदी हवाबंद डब्यामध्येही चांगले राहतात. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.